नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. निंगनूर पिरंजी येथील काशी विश्वनाथ महादेव मंदिराचा कलशारोहण व सप्ताहाचा कार्यक्रम संपन्न. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील निंगनूर येथे उंच डोंगरावर वसलेले काशी विश्वनाथ महादेव मंदिर या सातही दिवस गाजलेल्या सप्ताहाची समाप्ती व कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. यावेळी बिटरगावचे पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले व जिल्हा परिषद सदस्य पंकजभाऊ मुडे, पंचायत समिती सदस्य नामदेव मुरमुरे, ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश विठ्ठल बर्डे, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य व सर्व भाविक भक्तांनी आपली उपस्थिती दर्शविली. या कार्यक्रमाचा महाप्रसादाचा कार्यक्रम अगदी आनंदात पार पडला. काशी विश्वनाथ महादेव मंदिराचे पुजारी श्री भुजाजी महाराज यांच्या सहकार्याने कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील हजारो भाविक भक्त उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी निंगनूर प्रतिनिधी संतोष वायकुळे.
अखंड हरिनाम सप्ताह हा व शिवपुराण आज संपन्न झालेला आहे. व तसेच आपण कळसाचा कार्यक्रम पण संपन्न झालेला आहे.
ज्या लेकीबाळीचा आहेर आला असेल त्यांनी आहेर स्वीकारण्याकरिता मंडपामध्ये येण्याची कृपा करावी.
तर त्या पंचकोशीतील सर्व गावकरी व बाहेरून आलेल्या सर्व पाहुण्यांनी आपल्याला सहकार्याचे भरपूर योगदान केलं.
सर्व भाविभक्तांना कळवण्यात येते की भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये, हे नम्र विनंती.
तसेच या काशी विश्वनाथ महादेव मंदिर समितीचे सर्व सदस्य यांनी आपल्या
हॅलो, गौरी पंजाब डुकरे यांच्याकडून एकशे एक रुपये आलेला आहे.
डोंगर भागामध्ये सप्ताह करण्याचा एक विशेष करण्या चांगल्या पद्धतीने हा सप्ताह संपन्न केला.
धन्यवाद. आता जेवायला पळायले पळून जेवायला.
सर्व काशी विश्वनाथ महादेव मंदिर या सर्व सदस्याचे मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद करतो.
श्री विश्वनाथ महादेव मंदिर हरिभक्तपरायण भुजाजी महाराज मोठे शंकरवाडी यांनी सगळ्या गोष्टीचा त्याग करून सहा वर्षामध्ये भव्य आणि दिव्य मंदिर आणले आणि आज कळसाच्या रोहणानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह शिवपुराण शिवपुराण वाचवणारे हरिभक्तपरायण यादव महाराज आणि आमच्या पंचक्रोशीतल्या मंडळींनी, जी कार्यकर्ते मंडळी आहेत, त्यांना आपल्या जीवाचं रान करून इतक्या वरी सगळ्या गोष्टी पाण्यासह आणि लाकडासह मदत करून सन्या जवळजवळ ही लोकसंख्या अंदाजी अंदाजी लोकसंख्या किती असेल बोला? अंदाजी लोकसंख्या किती? सात हजार सात हजाराच्या वरही लोक निघालेले आहे. जवळजवळ किती क्विंटलचा तांदूळ पुरला नाही? सात क्विंटलचा तांदूळ पुरला नाही. एवढा सोहळा आज ठिकाणी या पंचक्रोशीच्या शंकरवाडी निंगनूर या गावामध्ये झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. जमलं का?
बोलता बाबा.
कोणाला बोलायचं?
मंदिर त्यांच्या सहकार्याने सर्व कार्यक्रम एकदम सुंदर झालेला आहे. मेहनतीने त्यांनी खूप मोठे प्रयत्न करून सुद्धा आज मोठ्या जोराने कार्यक्रम केलेला आहे. त्याचे सर्व याचे आम्ही आभारी आहोत.